S C N News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुक्यातील रुग्णांच्या सेवेत शनिवार दिनांक एक ऑगस्टपासून doctor Yogesh Awhad, doctor Manisha Yogesh Awhad, doctor Ankush Awhad, doctor Rohini Awhad यांनी एकत्रित येऊन डॉक्टर आव्हाड यांचे स्पर्श हॉस्पिटल रुजू केले असून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अगदी मोजक्या नातेवाईकांच्या उपस्थितीत घरातीलच वडीलधारी माणसांच्या हस्ते हॉस्पिटलचे उद्घाटन करून ते सर्व रुग्णसेवेसाठी सज्ज झाले आहे.
सिन्नर शहराच्या स्टेट बँकेच्या पाठीमागे सिद्धिविनायक हॉस्पिटलसमोर एकाच ठिकाणी बाल रुग्णालय, स्किन लेझर व हेअर क्लिनिक, दातांचा दवाखाना व आयुर्वेदिक क्लिनिक व पंचकर्म सेंटरची सेवा देण्यात येणार असून त्या हॉस्पिटलचा शनिवार दिनांक एक ऑगस्ट रोजी आपल्या नातेवाईक व आप्तेष्टांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. एकाच कुटुंबातील या चार डॉक्टरांपैकी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर योगेश आव्हाड हे बालकांच्या विविध समस्येवर उपचार, सल्ला, मार्गदर्शन करण्यास सज्ज झाले आहे. डॉक्टर मनीषा आव्हाड या त्वचारोग तज्ज्ञ असून त्वचा विकारांवर मार्गदर्शन व उपचारासह कॉस्मेटिक ट्रीटमेंट व त्वचेच्या शस्त्रक्रिया देखील करणार आहेत. दंतरोगतज्ञ डॉक्टर अंकुश आव्हाड यांचा दातांचा दवाखाना देखील याच ठिकाणी असून दाताच्या विविध समस्यांवर उपचाराची सुविधा या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. त्याचप्रमाणे आयुर्वेद व पंचकर्म तज्ज्ञ डॉक्टर रोहिणी आव्हाड यांचा आयुर्वेद क्लिनिक व पंचकर्म सेंटरद्वारे स्त्रियांचे आजार, गर्भसंस्कार आदींसह पंचकर्म सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. त्यामुळे या सुविधांचा नागरिकांनी लाभ घेण्याच्या आवाहनासह अनेकांनी या हॉस्पिटलच्या भावी वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या. एच सी एन न्यूजसाठी तुषार काळे.
नमस्कार. आज या ठिकाणी डॉक्टर आव्हाड यांचं हॉस्पिटल या ठिकाणी सुरू झालेलं आहे सर्वांच्या सिन्नरकरांच्या सेवेसाठी. तर सर्वप्रथम मी आव्हाड परिवारातर्फे सर्व सिन्नरकरांचं मी सहर्ष स्वागत करतो. यामध्ये आव्हाड डॉक्टर आव्हाड यामध्ये चारही डॉक्टर, त्यामध्ये डॉक्टर योगेश आव्हाड, डॉक्टर अंकुश आव्हाड आणि त्याचबरोबर डॉक्टर मनीषा आव्हाड आणि रोहिणी आव्हाड यासारखे एक तज्ज्ञ डॉक्टर्स या सिन्नर शहरामध्ये आपल्या सेवेसाठी एक एक सुशस्त प्रशस्त अशा प्रकारचं हॉस्पिटल या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तर यामध्ये अनेक प्रकारच्या सेवा त्या ठिकाणी पुरवल्या जाणार आहेत. यामध्ये बालरोग तज्ज्ञ, त्याचबरोबर डेंटिस्ट म्हणजे दंतरोग तज्ज्ञ, त्याचबरोबर आयुर्वेदिक आणि त्वचारोग तज्ज्ञ यासारख्या अनेक सेवा या ठिकाणी सिन्नरकरांच्या सेवेसाठी सुरू केलेल्या आहेत. तर यामध्ये सर्वप्रथम मी सिन्नरकरांसाठी सांगू इच्छितो एक आनंदाची बाब म्हणून की यामध्ये डॉक्टर योगेश आव्हाड यांनी सुरुवातीला मुंबईमध्ये नायर हॉस्पिटल, त्याचबरोबर टी एन हॉस्पिटल या ठिकाणी सेवा दिलेली आहे. मेडिकल ऑफिसर बर त्याचबरोबर बालरोग तज्ज्ञ म्हणून सेवा दिलेली आहे. त्याच्यानंतर डॉक्टर अंकुश आव्हाड जवळपास गेल्या पाच सात वर्षापासून सिन्नर सिन्नरमध्ये एक दंतरोग तज्ज्ञ म्हणून सेवा पुरवित आहेत आणि डॉक्टर मनीषा आंधळे सिन्नर मुंबईमध्ये टी एन हॉस्पिटल या ठिकाणी त्यांनी सेवा दिलेली आहे. त्याचबरोबर डॉक्टर रोहिणी आव्हाड यांनी देखील या ठिकाणी पंचर प पंचकर्म यामध्ये सेवा दिलेली आहे. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या सोयीसुविधा या ठिकाणी सिन्नर शहरामध्ये सिन्नरकरांच्या सेवेसाठी या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. तरी सर्वांनी सिन्नरमध्ये येऊन सिन्नर शहरामध्ये एक नाशिकमध्ये ज्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध नाही आहे अशा प्रकारच्या सेवा या ठिकाणी सिन्नर शहरामध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहेत. तरी सिन्नरकरांनी या ठिकाणी या सेवेचा जास्तीत जास्त लोकांनी आपल्यापासून तर अनेकांपर्यंत पोहोचवाव्या अशी मी या ठिकाणी सर्वांकडे इच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी doctor Rohini Awhad Nagargoje, M D Ayurveda from Pune. आजपासून आम्ही स्पर्श हॉस्पिटल सिन्नरकरांच्या सेवेत सुरू करत आहोत. यामध्ये तुम्हाला विशेष उपचारमध्ये स्त्रियांचे सर्व आजार, त्यामध्ये पी सी ओ डी, मूलबाळ न होणे, इन्फर्टिलिटी, याशिवाय सांध्यांच्या अस्थिंचे आजार, याशिवाय बदलत्या जीवनशैलीमुळे होणारे आजार, उदाहरणार्थ लठ्ठपणा, थायरॉइड, रक्तदाब, त्याशिवाय पोटांचे आजार, आम्लपित्त, मूळव्याध, रक्तदाब किंवा श श्वसनाचे आजार, या सर्वांवर आयुर्वेदिक विशेष उपचार करण्यात येतील. याशिवाय आपल्या या ठिकाणी आपण पंचकर्म सेंटर सुरू करत आहोत. त्या अंतर्गत तुम्हाला वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्ष याशिवाय आणखीन काही छोटे अग्निकर्म, विद्धकर्म यासारख्या सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहोत. यासोबतच गर्भसंस्कार, गर्भिणी परिचर्या म्हणजेच आयुर्वेदानुसार नऊ महिने मासानुमासिक ट्रीटमेंट या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाईल. सुतिका परिचर्या आणि विशेष करून लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, ज्या जेणेकरून लहान मुलांची स्मृती, एकाग्रता, बुद्धी यामध्ये विशेष उपचार दिले जातील. या सगळ्यांचं मार्गदर्शन आपण आयुर्वेदानुसार या ठिकाणी स्पर्श हॉस्पिटल सिन्नरमध्ये आपण करत आहोत. तरी सिन्नरकरांनी या सुविधेचा लाभ घ्यावा ही विनंती.
नमस्कार, मी डॉक्टर मनीषा आव्हाड आंधळे. आजपासून आमचे स्पर्श हॉस्पिटल सिन्नरकरांच्या सेवेत सुरू झाले आहे. त्यांच्यासोबत आज आम्ही स्किनच्या काही सुविधा तुम्हाला उपलब्ध करून देत आहे. स्किनमध्ये तुम्हाला मिळतील त्वचा विकार मार्गदर्शन उपचार. कॉस्मेटिक ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला आमच्याकडे केमिकल पिलिंग, डर्मारोलर, त्याच्यानंतर चामखीळ व मस काढणे आणि त्वचेच्या शस्त्रक्रियामध्ये बायोप्सी, फाटलेले कान शिवणे या सर्व गोष्टी करण्यात येतील. तर या सर्व सुविधांचा तुम्ही लाभ घ्यावा.
अ, नमस्कार, अ, मी डॉक्टर अंकुश आव्हाड, डेंटल सर्जन, गेली दहा वर्षे सिन्नरमध्ये प्रॅक्टिस करतो आहे. तसंच अ, आपला सर्वांच्या सेवेशी अ, स्पर्श हॉस्पिटलच्या माध्यमातून आज आम्ही अ, सेवेला सुरुवात करत आहोत. माझे मोठे बंधू doctor Yogesh Awhad M D paediatrics असून अ, त्यांनी अ, मुंबईमध्ये दहा ते पंधरा वर्षाची अ, सेवा दिलेली आहे आणि नंतर डॉक्टर मनीषा आव्हाड माझ्या वहिनी आहेत. चोवीस तास त्या पण सिन्नरमध्ये अ, त्वचारोगतज्ञ म्हणून अवेलेबल आहेत. तसेच अ, माझी मिसेस डॉक्टर रोहिणी आव्हाड आयुर्वेद व पंचकर्म तज्ज्ञ आहेत.
ते आपण प्रथम आयुर्वेद पंचकर्म सेटअप आपला सिन्नरमध्ये सुरू होत आहे. तरी सिन्नरकरांच्या सेवेशी आम्ही चोवीस तास कटिबद्ध आहोत. कुठल्याही प्रकारची मदत लागल्यावर आपण आम्हाला संपर्क करू शकतात. धन्यवाद.
सिन्नरकरांना माझा नमस्कार. मी doctor Yogesh Maruti Awhad, M B B S M D बालरोग तज्ज्ञ आहे. मी अ, सिन्नरकरांच्या सेवेत आजपासून आमचं नवीन हॉस्पिटल स्पर्श हॉस्पिटल घेऊन आलो आहे. आपल्या रुग्णालयामध्ये लहान मुलांच्या संबंधित सर्व सुविधा उपलब्ध आहेत. त्यांचं लसीकरण असेल, लहान मुलांच्या अनेक समस्या आहेत त्या असतील, शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील मुलांच्या सर्व समस्यांवर आपल्या इकडे इलाज केला जाईल. आपल्याकडे अद्ययावत एन I C U, अद्ययावत ward, paediatric intensive care unit अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध आहेत. तर आपल्याला नाशिकला जाण्याची गरज यापुढे भासणार नाही. अद्ययावत सुविधांनी युक्त असं बालरोग हॉस्पिटल आपण इथे चालू करत आहोत. तरी आपण सर्वांनी या सेवेचा, या सुविधेचा लाभ घ्यावा ही विनंती.